लोणावळा आणि खंडाळ्यातील सर्व नागरिकांनी वारंवार पोलीस प्रशासनाला विनंती केली होती की लोणावळ्यात येणाऱ्या गाड्यांना कृपया आपण त्रास देऊ नये. पर्यटकांची संख्या पहिल्यांदाच कमी झालेली आहे. आमच्या रिक्षा संघटना, टॅक्सी संघटना, हॉटेल असोसिएशन, आमची व्यापारी असोसिएशन हे सगळे अतिशय संकटामध्ये आत्ता आहेत. परंतु पोलीस प्रशासनाने आमची विनंती मागच्या वेळेस आम्ही सांगितली होती ती मान्य केली नाही. आज आम्ही इथं आलो, इथंही उर्मटपणे आम्हाला काही ठिकाणी उत्तरं देण्यात आली. आमची विनंती अशी होती की तुम्ही हा पॉईंट बंद करा, तुम्ही दुसरीकडे चेक करा. आता तुम्ही मला सांगा, सीट बेल्ट नाही लावला तर सीट बेल्टचे फोटो निघतात कॅमेऱ्यातून, त्याचा फाईन ऑनलाईन पडतो. मग आता गावामध्ये येणाऱ्या गाड्यांमध्ये सीट बेल्ट लावायचं काय कारण आहे?
साहेब, साहेब तुम्हाला विनंती बरं का, तुम्हाला विनंती करतो, हायवे जाम करू नका साहेब, हायवे जाम करू नका साहेब.
सीट बेल्ट लावायचं काय कारण आहे? हा सीट बेल्ट लावायचं काय कारण आहे तुम्ही मला सांगा. माझी अजूनही माझी अजूनही प्रशासनाला विनंती, तुम्ही इथला पॉईंट बंद करा, आम्ही इथून उठतो.
तुम्ही विनंती करतो, हायवे जाम करू नका.
तुम्ही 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 हा पॉईंट बंद करा, तुम्ही हा पॉईंट बंद करा.
अधिकाऱ्यांशी बोला, कृपया विनंती आहे तुम्हाला, अधिकाऱ्यांशी बोला.
तुम्ही माझी विनंती आहे तुम्हाला, तुम्ही हा तुम्ही हा पॉईंट बंद करा, तुम्ही हा पॉईंट बंद करा.
हा हा पण बंद होणार साहेब, तुम्ही अधिकाऱ्यांशी बोला, होईल तुम्हाला
तुम्ही आता आम्हाला ग्वाही द्या, हा पॉईंट बंद करा. लोणावळ्यामध्ये येणाऱ्या लोणावळ्यामध्ये येणाऱ्या पर्यटकांना तुम्ही त्रास देणार नाही.
हा हा बंद राहील, त्रास देत नाही साहेब आम्ही.
लोणावळ्यामध्ये येणाऱ्या पर्यटकांना तुम्ही त्रास देणार नाही. आमची विनंती हात जोडून, आमची विनंती हात जोडून, आमची विनंती हात जोडून पर्य पर्यटकांना तुम्ही पहिला पॉईंट बंद करा, तुम्ही पहिला पॉईंट बंद करा, तुम्ही पहिल्यांदा पॉईंट बंद करा, आमची विनंती आहे.
आमची विनंती, रस्ता हे करा, रस्ता चालू करा, हायवे बंद करू नका साहेब. निखिलजी, काय सांगा, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहनांची अडवणूक केली जाते, वाहनांकडनं पैसे देखील घेतले जातात, अशा तक्रारी आहेत. अनेक व्हिडिओ या ठिकाणचे व्हायरल झालेले आहेत.
आज तुम्ही या ठिकाणी आंदोलनालाही बसलेले आहे, एकूण काय पार्श्वभूमी आहे आणि काय मागणी आहे?
मी एक तासापासून इथं आलो होतो. आम्ही सगळेच लोक, सगळेच खंडाळ्यातील नागरिक, आमचे लोणावळ्यातील नागरिक, टॅक्सी संघटनेचे, रिक्षा संघटनेची लोक सगळे आम्ही इथं आलो होतो. मी यांना वारंवार विनंती करतोय की तुम्ही लोणावळ्यात येणाऱ्या लोकांना गाड्यांना अडवू नका. वलवणला पण जाताना एक्सप्रेसला चढतानाही तिथं गाडी अडवली जाते, इथंही गाडी अडवली जाते, असं करू नका. यांना मी हात जोडून विनंती करतोय, पण ही लोक त्या बाबतीमध्ये सिरियस मला घेत नाहीत. अजूनही त्यांना मी विनंती केल्यानंतर ते म्हणतात की आम्हाला वरिष्ठांनी सांगितलंय की इथं गाड्या अडवायच्या म्हणून. आता तुम्ही मला सांगा की इथं गाडी अडवायचं काय कारण आहे? काहीच कारण नव्हतं इथं गाडी अडवायचं. जर सीट बेल्ट नाही लावला तर एक्सप्रेसचे कॅमेरे आहेत, त्याचा फाईन पडतोय. लेन कटिंग केली तर त्याचा फाईन पडतोय, ऑनलाईन फाईन पडतोय. मग लोणावळ्यातून जातानाच त्या गाडीला काय प्रॉब्लेम आहे? मग इथं का तुम्ही गाडी अडवता?
खंड
आमची विनंती ती आहे. तसंच वलवणला वरती चढताना, गावातून वरती चढताना तिथंही गाडी अडवली जाते एक्सप्रेसला लागताना. आता तुम्ही मला सांगा तिथं लागताना काय कारण आहे?
लोणावळा हे पर्यटन स्थळ आहे. मुंबई मंत्रालयामधून सांगितलं जाते की पर्यटन स्थळावरती पर्यटकांना त्रास देऊ नका, परंतु खंडाळा महामार्ग पोलिसांच्या आडमुठ्या धोरणामुळे लोणावळा शहरातील पर्यटन धोक्यात आलेलं आहे. काय सांगाल?
आमची रिक्षा संघटना, टॅक्सी संघटना, हॉटेल असोसिएशन, व्यापारी असोसिएशन यांच्या सगळ्यांच्या वतीनं, मी सगळ्या संघटनांमध्ये सगळ्यांच्या वतीनं मी इथं वारंवार विनंती करतोय की अहो तुम्ही जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, शेवटी आमच्याकडे आज पर्याय नाही. ते म्हटलं की आता कारवाई करावी लागेल. मी म्हटलं कारवाई करा, हरकत नाही. जेवढी लोक आहेत पोटावर मारण्यापेक्षा कारवाई केलेली बरी. काही या एवढ्या लोकांच्या पोटावर मारण्यापेक्षा कारवाई झालेली बरी. आम्ही कारवाई करायला तयार आहे मग घ्यायला, जी काय अंगावर होईल ते.
या ठिकाणी गाड्यांच्या टिक्या देखील चेक केल्या जातात, नाहक त्रास दिला जातो पर्यटकांना सोबत स्थानिकांना सुद्धा.
मुळात मला एक म्हणायचंय की तुम्हाला जी गाडी अडवायची किंवा ती जी गाडीचे, अहो प्रत्येक ठिकाणी चेक पॉईंट आहे. इथं चेक पॉईंट आहे, पुढं खंडाळ्यात स्पॉटला गेलं की चेक पॉईंट आहे, वलवणला वरती एक्सप्रेसला लागताना चेक पॉईंट आहे, सगळीकडे चेक पॉईंट आहे. काय करताय काय नक्की मला तेच कळत नाही. बरं ऑनलाईन फाईन चालू आहे, एका ठिकाणी कुठेतरी ठेवा, गाड्या चेक करा, सोडून टाका, सगळीकडे चेक पॉईंट.
आपली एकूण काय मागणी असणार आहे एकूण या
माझी एकच मागणी की लोणावळा शहराने येणाऱ्या पर्यटकांना त्रास होता कामा नये. लोणावळा शहरामध्ये आणि लोणावळ्यातून जाणाऱ्या पर्यटकांनाही त्रास होता कामा नये, एवढीच आमची विनंती आहे. रात्री तुम्ही चेक करा, रात्रीचे जे लोक येतात साडे दहा अकरा बारा नंतर जी कोणी लोक त्यांच्या सगळ्या गाड्या चेक करा, लेट येतात हे येतात, पण विथ फॅमिली येणाऱ्या गाड्या आहेत. मी तर आता होतो, डिफेंडर गाडी होती, फॅमिली होती, त्यामध्ये कितीतरी फॅमिली गाड्या होत्या, त्यांनाही चेक केलं उतरून.
अनेक प्रवासी गाड्या थांबवल्या जातात, प्रवाशांचे बॅग, साहित्य हे बाहेर काढलं जातं डिक्कीमधनं आणि तपासलं जातं या ठिकाणी.
अशा कित्येक घटना घडल्या, लोक कंटाळून इथून सरळ जातात, खाली उतरत नाही, खंडाळा गावात येत नाही. त्यामुळं या सगळ्या तक्रारी घेऊन आज आम्ही इथं आलो होतो. पण अधिकाऱ्यांना म्हणजे यांचं म्हणणं असं आहे कर्मचाऱ्यांचं की अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलंय. बरं मी यांना म्हटलं लेखी ऑर्डर द्या, तुम्हाला जर हा स्पॉट दिला असेल तर लेखी दाखवा. ते म्हटले लेखी आमच्याकडे नाही, तोंडी ऑर्डर आहे. आता तुम्ही मला सांगा अशा ऑर्डरवरती कसं चालतं? आणि याचा हे किती किती महिन्या किती वर्ष आम्ही असंच सहन करायचं? त्यापेक्षा आमच्यावर कारवाई करा एकदाची.
खंडाळी एक्झिटच्या या पॉईंटला खंडाळा महामार्गाचे पोलीस कमी आणि महाराष्ट्र सुरक्षा बलाचे जे कर्मचारी आहेत तेच वाहनांची तपासणी करतात आणि वाहनांकडनं दंड वसुली करतात. त्यांना.
आम्ही आलो त्यावेळेस चार जण होते, त्यातले एकच फक्त जे ट्रॅफिक पोलीस आहेत ते इथं होते, बाकीचे तीन चार जण असेच होते. आता ते इथं दिसतही नाहीत ते कुठे गेले ते. आणि यांना आम्ही विनंती केली तर यांनी उलट सुलट उत्तरं दिली, त्यामुळं हा प्रसंग ओढवलाय आता आम्हाला आमच्यावर.
हॅलो, बोला.
रुको पाँच मिनट रुको रुको, जाएंगे इधर से ही जाएंगे.
हो जाऊ द्या पुढं, पुढून जाऊ द्या, पुढून जाऊ द्या, रस्ता का जाम करता?
थोड़ा नहीं, मत जाना, हो देना ट्रैफिक.
किती वेळा सांगितलं तर ऐकत नाही, ते तर नाही ऐकत.
अहो, तुम्हाला वरिष्ठांची भेट घ्या म्हणतोय.
तुम्ही नाही उलट बोलता.